नमस्कार, annapurna recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं भरभरून स्वागत. आज आपण लाल भोपळ्यापासून बनणारी एक रेसिपी बघणार आहोत आणि या रेसिपीचं नाव आहे भोपळ्याचे घारगे किंवा वडे. चला तर मग आपण ही रेसिपी करायला घेऊया. इथे मी कढईमध्ये दोन वाटी किसलेला भोपळ्याचा किस घेतला आणि यामध्ये सव्वा वाटी गूळ घालून घेतला. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तुम्हाला जर भोपळा किसायला शक्य नसेल तर तुम्ही या भोपळ्याच्या साली काढून त्याच्या बारीक फोडी करून मिक्सरला जरी लावून घेतलात, म्हणजे मिक्सरला जरी बारीक करून घेतलात आणि त्यामध्ये गूळ मिसळून असं शिजवलात तरी चालू शकतं. आता इथे मी मध्यम आचेवर पाच मिनटं शिजवून घेणार आहे. या मिश्रणामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि एक चमचा धनाजिरा पावडर घातली. यामध्ये मी तीन चमचे पांढरे तीळ घालून घेतले आणि आता हे पुन्हा मी दोन मिनटं मिश्रण ढवळून घेते. हे मिश्रण आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाहीये. हे आता आपण दोन मिनटं वाफवून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं कोमट व्हायला ठेवून देते. हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलं आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलं. या प्रमाणामध्ये हे वडे अगदी मऊसूत आणि चवीलाही छान होतात. इथे आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये. ह्या मिश्रणामध्ये आपण जे पिठाचं प्रमाण घातलं होतं, म्हणजे एक वाटी तांदळाचं पीठ आणि दोन वाटी गव्हाचं पीठ, ते या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित बसणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी पाण्याचा हात न लावता हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं. हे पीठ आपल्याला अगदी घट्ट किंवा मऊ असंही करायचं नाहीये. आता मी हे दहा मिनटं झाकून ठेवते आणि दहा मिनटानंतर याचे मी गोळे करून वडे थापटायला घेते. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे सगळे या पिठाचे गोळे करून घेऊया. दहा मिनटं पीठ ठेवल्यामुळे हे पीठ थोडंसं आल्यासारखं म्हणजे थोडंसं मऊ असं झालेलं आहे. ह्या सगळ्या पिठाचे मी गोळे तयार करून घेतले. आता आपण हे वडे करायला घेऊया. इथे मी दोन पद्धतीनं तुम्हाला वडे तयार करून दाखवणार आहे. म्हणजे ज्यांना हाताने थापटता येत नाही त्यांनी अशा पद्धतीनं गोळ्यांना कोरडं पीठ लावून लाटून जरी तळले तरी चालू शकतात. आता इथे तेल मी अगोदरच तापत ठेवलेलं होतं.
वडे तळण्यासाठी तेल मात्र अगदी गरम म्हणजे कडकडीत असलं पाहिजे, तरच वडा तेलामध्ये सोडल्यानंतर पटकन असा वर येतो. सुरुवातीला मी जेव्हा तेल तापत ठेवलेलं होतं तेव्हा गॅस मोठ्या आचेवर ठेवलेला होता, पण जेव्हा तेल चांगलं तापलं त्यावेळेला मी गॅस मध्यम आचेवर केला. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे वडे तळून घेते. वडा जेव्हा तेलामध्ये सोडला जातो त्यावेळेला त्या वड्याला झाऱ्याने थोडंसं दाब दिला पाहिजे किंवा त्यावर तेल सोडलं पाहिजे, म्हणजे वडा पटकन वर येतो, म्हणजे तो छानपैकी फुगून येतो. इथे आपण गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. आता मी दुसऱ्या पद्धतीनं हे वडे तुम्हाला तयार करून दाखवते. इथे मी प्लास्टिकच्या ह्या पिशवीला, ही तेलाची पिशवी वापरली मी, त्याला मी तेलाचा हात लावून घेतला आणि बोटाने हा असा वडा थापटून घेतला. आता हा दुसरा वडा मी हाताच्या तळव्याने थापटून दाखवणार आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये म्हणजे जुन्या काळात वडे ह्या हाताच्या तळव्यानेच थापटले जायचे, पण ज्यांना हाताच्या तळव्याने वडे थापटायला नाही जमत त्यांनी मगाशी दाखवल्याप्रमाणे लाटणीने लाटून घेतले तरी वडे छान होतात. या वड्यामध्ये जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही गूळ स्किपही करू शकता. म्हणजे तुम्हाला जर आमटीबरोबर किंवा उसळीबरोबर हे वडे खायचे असले तर तुम्ही यामध्ये आपण जो गूळ घालतो तो नाही घातला तरी याचे वडे छान होतात. भोपळा हा आपल्या तब्येतीसाठी खूप चांगला असतो. भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं. हा वडा आता मी अशा हातावर घेतला आणि या तेलामध्ये सोडून दाखवते. या वड्याला थोडंसं झाऱ्याने दाब दिल्यानंतर किंवा त्याच्यात तेल सोडल्यानंतर हा वडा पटकन असा वर आलेला आहे आणि आपलं तेलही चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे वडा तेलात घातल्यानंतर पटकन वर येतो. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे सगळे वडे तयार करून घेऊया. भोपळ्यापासून अनेक प्रकारच्या रेसिपी बनवल्या जातात. भोपळ्याची भाजी केली जाते, भोपळ्याचा हलवा केला जातो, भोपळ्याचे तिखट पुऱ्या केल्या जातात आणि असे गोड घारगे पण केले जातात. एखाद्या सणादिवशीसुद्धा आपण हे वडे नैवेद्याला म्हणून करू शकतो. तुम्ही या पद्धतीने हे घारगे नक्की करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडतील.